在你面前不隐瞒不清醒，你恐怕早发现我不对劲。Tell me, can you feel it? My heart is beating fast. Come a little closer, hold you like that. 逆风着的。
Hello, welcome to my channel. तर आजची माझी सुरुवात पुन्हा एकदा सुरुवात झाली आहे गरम पाणी with my favourite cube beetroot and carrot. तर सकाळी एकदा प्रियांशचा आणि कुंदनचा टिफिन बनवून झाला. ते दोघेही पण आपापल्या डेस्टिनेशनसाठी निघाले होते, म्हणजे स्कूल आणि ऑफिस. मग घरी आले, गरम पाणी घेतलं आणि हेअर वॉश करायचं होतं म्हणून सगळ्यात आधी मग हेअर्सला ऑइल लावून घ्यायचं, कारण त्याशिवाय ते हेअर वॉश करू शकत नाही, नाहीतर केस खूप जास्त ड्राय होतात आणि ऑलरेडी माझे हेअर्स खूप जास्त ड्राय आहेत. मस्त असं चंपी करून घेतली, छान मस्त ऑइल लावून घेतलं आणि म्हटलं की चला 2 तास तर कमीत कमी ऑइल केसांमध्ये मुरलं पाहिजे, तोपर्यंत काय काम करू. तर हेच हेअर ऑइल करता करताच बघितलं की माझा ड्रेसिंग टेबल खूप जास्त अनऑर्गनाईज झालेला होता. कोणती गोष्ट कुठे ठेवली होती, कुठं पडलेली होती, काही माहीत नव्हतं, कुठेही मिळत नव्हतं. तर म्हटलं चला आता टाईम तर आहे, तर मग आपण कबर्ड क्लीन करून घेऊ. मग सगळ्या वस्तू मी पहिले बेडवर काढून घेतल्या आणि साफ करून घेतल्या. त्यासोबतच मी माझा ड्रेसिंग टेबल पण साफ करून क्लीन करून घेतला कॉलिननी आणि मग माझ्या सगळ्या वस्तू परफेक्ट ऑर्गनाईज करून ठेवल्या. कचरा बाहेर नेऊन ठेवला, कारण आमचा कचऱ्यावाला येतो आणि सारखा बेल वाजवत बसतो. मग मस्त हेअर वॉश केलं, आंघोळ करून आले, हेअर वॉश करून घेतला आणि लाईटचा प्रॉब्लेम होत होता, व्हिडिओ बिलकुल पण चांगला येत नव्हता, पण काय करणार असतो. स्किन केअर करून घेतलं आणि मी स्किन केअरमध्ये खूप काही वापरत नाही, बस माझं नॉर्मल सिरम आणि मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन हे जास्त मस्ट आहे मला. सनस्क्रीन मात्र मी कधीच स्किप करत नाही, मग ते सकाळी असो किंवा संध्याकाळी असो. हां, फक्त रात्रीच्या रुटीनमध्ये मी सनस्क्रीन घेत नाही, बाकी सकाळ आणि संध्याकाळी ह्या दोन्ही रुटीनमध्ये मी माझं सनस्क्रीन हे वापरतेच. अशा प्रकारे मी माझं मॉर्निंग टाईम टेबल इथे माझं संपवलं.
Tell me, can you feel it? My heart is beating fast. Come a little closer, hold you like that. 逆风着的心情早已等不及。
चला तर मग स्किन केअर झालं आणि मग त्यानंतर तुळशीला पाणी घातलं, अगरबत्ती लावली, देवपूजा करून झाली आणि मग नाश्ता पण करायचा होता, भूक पण लागली होती. सकाळी प्रियांशला मी पराठे दिले होते, पण सध्या डायटिंग सुरू केल्यामुळे पराठे मला खायचे नव्हते आणि मग म्हटलं की काय खावा, तर गाजर आणि काकडी दिसली फ्रीजमध्ये. मग पटकन एक काकडी गाजर घेतलं, मस्त सोलून घेतली, बारीक बारीक कट केले आणि त्यावर मग ब्लॅक सॉल्ट घालून मस्त असा आज ब्रेकफास्ट मी एन्जॉय केला. कारण मला ब्लॅक सॉल्टमध्ये सलाड खूप जास्त आवडतं. मग मला बाकी दुसरं काही नको असतं सकाळी, तरी पण चालेल. असं काही नाही की मला पोहाच पाहिजे किंवा दुसरा काही ब्रेकफास्ट पाहिजे, माझं यामध्ये पण काम भागून जातं. नंतर मग लंचची तयारी करायची. लंचमध्ये आज बनवली होती मी मेथी पराठा, ज्याची मी लिंक ऑलरेडी यूट्यूबवर मी ऑलरेडी त्याचा व्हिडिओ मी पोस्ट केला आहे रेसिपीचा, तर प्लीज जाऊन बघा आणि या पण व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. तर कसं वाटला प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you so much, bye.